नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर आत्ता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीस, आणि आत्ता कोकणात आंबे आणि काजू याचा हंगाम सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण कामाला सुरुवात झालेली आहे. तर जी आपली काजूची बाग आहे ती आपण साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्या ज्या बागेमध्ये झाडी होती, म्हणजे काजून खालून पावसाळ्यामध्ये नवीन झाडं जगतात, ती मित्रांनो आपल्याला साफ करावी लागतात. कारण जेव्हा आपण काजूच्या बिया काढतो तर मित्रांनो त्यावरून काढल्यामुळे त्या इकडे तिकडे पडतात, त्यामुळे मी आपल्याला त्या मिळत नाहीत, ते शोधायला त्रास होतो. त्यामुळे मित्रांनो आपण दरवर्षी आपल्या बागेत ही सफाई करतो. तर मित्रांनो हा आमचा एक प्लॉट आहे, काजूची बाग. अंदाजे एक अडीच एकरमध्ये हा प्लॉट आहे. तर ह्यामध्ये मित्रांनो प्युअर गावठी काजू, म्हणजे खूप वर्षापूर्वी, एक तुम्हाला सांगतो एक पन्नास वर्ष झाले असतील मित्रांनो इकडे लागवड केलेली. जे जुने काजू आहेत ते आमच्या आजी आजोबांनी लागवड केलेली. तर काही काजू जुने आहेत खूप आणि काही नवीन काजूसुद्धा आहेत. आणि हे मित्रांनो प्युअर गावठी काजू आहेत, हा वेंगुर्ला काजू नाही आहे. तर आपल्याकडे गावठी काजू आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघताय काजूची झाडं केवढी मोठी मोठी आहेत. तर आपण दरवर्षी मित्रांनो या बागेची सफाई करतो. तर मी आणि माझे वडील आज चार तीन ते चार दिवस मित्रांनो आम्ही काम चालू आहे. काय सकाळी थोडं जायला लेट होतं बागेमध्ये, कारण आपण दुधाचा व्यवसाय असल्यामुळे डेअरीवरून आल्यानंतर आपण एक अकरा बाराच्या दरम्यान जातो. त्यामुळं मित्रांनो पूर्ण वेळ देता येत नाही. वडील माझे असतात, सकाळी जातात एक दहाच्या दरम्यान. तर मित्रांनो काम हे गावी स्वतःचेच करावे लागतात, कारण काय आत्ता गावोगावी मजदूर कमी प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळं आपल्याला स्वतःची कामं करायला लागतात. त्यामुळे मित्रांनो आम्ही टिफिन किंवा आपला जो जेवणाचा असतो ते आपण घेऊन जातो आहे. बघता आता आम्ही जेवायला दोन वाजलेले आहेत, तर आता आम्ही जेवायला बसलो आहे. तर मित्रांनो आपल्या बागेत किंवा तुम्ही आपल्या शेतावर ज्या मोकळ्या वातावरणात जेवणाची एक वेगळीच मजा असते. तर मित्रांनो आता आम्ही जेवण करून एक थोडं काम केल्याच्यानंतर आता एक साडेचार वाजलेत, थोडा आराम करतो आहे, पाच मिनटं बसलो आहे पाणी पिण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्हीसुद्धा जी आपली बाग असते त्यांची सफाई ही दरवर्षी करत जा, कारण मित्रांनो त्यामुळे काय होतं, आपल्या बागेचे जे बाकीचे झाडं असतात ते साफ होतात आणि आंबे काजूला एक जोर येतो. आणि तुमच्या बागेतील जे दुसरी झाडं असतील त्याची कटिंग केली तर बरं होईल. तुम्ही बघता इथे काजू व्यतिरिक्त पण झाडे झाडं दुसरी झाडं आहेत, ती मित्रांनो आम्ही तोडणार आहोत. आणि मित्रांनो ही आपली दोन कुत्री रॉकी आणि चिंगी.
रॉकी, रॉकी, चिंग्या, हे चिंग्या, रॉकी.
तर कोणाला मित्रांनो ओला काजूगर हवा असेल तर आपल्याशी संपर्क करू शकता. आपल्याकडे ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे ओला काजूगरची. तर आपण कुरिअरने मुंबई किंवा इतर ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो. जास्त करून मित्रांनो आपल्या लोकलच्या ठिकाणीच आपला जो काजू बी असते ही संपते. म्हणजे आपले कोण ग्राहक आहेत जे जुने एक दोन वर्षाचे, तर त्यांना आपण मुंबईला पाठवण्याचा प्रयत्न करतो. रेट जो काय असेल त्या मार्केटच्या भावाने त्या मी भावाने आपण मित्रांनो देण्याचा प्रयत्न करू. कारण आपण डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक सेवा देतो, त्यामुळे तुम्हाला ते थोडं बजेटमध्ये मिळेल. तुम्ही बघताय हे बघा त्या साईडला वडील आहेत माझे. मित्रांनो हा तर एक प्लॉट पहिला झालेला आहे आणि अजून एक आपली एक बाग आहे तीसुद्धा साफ करायची आहे. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट जरूर करा.